महिला सक्षमीकरणाकडे तुम्ही नक्की कसं बघता आहात?
महिलांना बरोबर घेऊनच काम केलं पाहिजे, तरच प्रत्येक गोष्टी पुढे येतात. एक महिला शिकली तर तिचं घर शिकतं आपण म्हणतो, तसं मी महिला एकत्र घेऊन काम केलं. आणि आतू आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की मी टेक्स बारामती हायटेक टेक्स्टाईल पार्कची चेअरपर्सन असल्यामुळे तिथेही साडेतीन हजार महिला काम करतात.
नमस्कार, मी प्रियदर्शिनी हिंगे, मॅक्स Maharashtra मध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे आणि आज आपल्यासोबत गप्पा मारण्यासाठी आलेले आहेत सुनेत्रा पवार. नमस्कार, स्वागत आहे तुमचं मॅक्स Maharashtra मध्ये.
नमस्कार.
नेहमीच ठरलेला प्रश्न असतो, पण त्या प्रश्नापासूनच आपण सुरुवात करूया. आता राजकारणात हळूहळू सक्रिय होण्याची वेळ आली, तर नक्की कसं वाटतंय?
खरं सांगायचं तर तुम्हा सगळ्यांना माहिती आहे की मी गेल्या अनेक वर्षापासून समाजकार्यामध्ये सक्रिय आहे. अडतीस वर्षापासून मी लग्न होऊन इकडे आले. माझं सासर म्हणजे माझं माहेर समाजकारण आणि राजकारणामध्ये म्हणजे पूर्वीपासूनच सक्रिय आहे. त्यामुळे असं म- राजकारण मला फारसं तसं अं, समाजकारणात असल्यामुळे आणि राजकारणात म- अगदी पूर्वीपासूनच असल्यामुळे तसं फारसं मला अं, या सगळ्या गोष्टी नवीन नाहीत.
पवार विरुद्ध पवार अशी लढाई होईल असं कधीतरी मनात विचार आला होता का, वाटलं होतं का तुम्हाला?
खरं सांगायचं तर अं, हा इतिहासानं घडवलेल्या गोष्टी आहेत. तसं बघायला गेलं तर अं, प्रत्येकालाच व- वैचारिक स्वातंत्र्य आहे, हे दादांनी घेतलेली भूमिका आहे. त्याच्यामुळे मला असं वाटतं की हा राजकीय लढा आहे, हा कौटुंबिक लढा नाही.
कौटुंबिक कलह नाहीये असं तुम्ही म्हणताय, पण आपण कलह थोडा बाजूला ठेवून देऊया. बारामतीसाठी एक बारामतीची सून म्हणून तुमचं व्हिजन नक्की काय आहे?
आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे की मी अनेक वर्षापासून समाजकारणामध्ये आहे. अ, खास करून काटेवाडीचं म, ग्रामस्वच्छता अभियान घ्या, निर्मल ग्राम योजना घ्या, किंवा नंतर मी एक माझी एन जी ओ स्थापन केली, एन्व्हायरमेंटल फोरम ऑफ इंडिया, आणि त्याच्यातर्फे मी पर्यावरण वरणावरती काम अ, अनेक गेली अनेक वर्ष करत आलेली आहे. त्याच्यामध्ये ट्री प्लांटेशन मोठ्या प्रमाणात केलं, प्लास्टिक निर्मूलनाच्या अनेक गोष्टी आम्ही केल्या, मेडिकल कॅम्प्स वेगवेगळ्या आरोग्याविषयी अ, गोष्टींवरती भरवले. त्याच्यामध्ये अ, मोतीबिंदूचे कॅम्प्स असतील, हिमोग्लोबिनचे कॅम्प असतील, महिलांच्या कॅन्सरचे वेगवेगळ्या कॅन्सर पे म्हणजे ह्याच्या असतील, कॅम्प्स असतील, वेगवेगळ्या गोष्टींसाठी म्हणजे शे- अ, माझ्या एन जी ओमध्ये शैक्षणिक, आरोग्य, पर्यावरण, विद्यार्थ्यांच्या वेगवेगळ्या गोष्टी ह्या सगळ्याच विषयांवरती आम्ही अ, काम करतो आणि गेली अनेक वर्ष हे सातत्याने सुरू आहे. आणि त्याचबरोबर अ, पाण्याच्याही मोठ प्रश्नावरती मी अ, बरंच काम केलं. म्हणजे ओ माझ्या बारामती तालुक्यामध्ये ओढा खोलीकरण आणि रुंदीकरण, अनेक नद्या आणि ओढ्यांचं आम्ही फोरमतर्फे काम केलं आणि त्याच्यामुळे अनेक क्युसेक्स पाण्याचा साठा त्यामुळे होऊ शकतो. अनेक गावं टँकरमुक्त त्याच्यामुळे झालेली आहेत आणि त्याच्यामुळे अनेक अनेक योजना आणि त्याच्यानंतरच जल जलयुक्त शिवार योजना सुरू झाल्या. अशा छोटे छोटे पॅटर्न मी फारसं नाही म्हणत, पण मी असे छोटे छोटे पॅटर्न तिथे राबवले आणि अतिशय सक्सेसफुलरित्या ते यशस्वी झालेले आहेत आपण पाहतो.
खरं तर कुठल्याही कामकाजी महिलेला हा प्रश्न विचारला जातो. तुम्ही जरी कामकाजी असं ऑफिशियली कामकाजी नसल्या तरी समाजकारणामध्ये अनेक कामं तुम्ही केलेली आहे, म्हणून हा प्रश्न खास करून तुम्हाला आहे आणि तो प्रत्येक महिलेला पडतोच खरं तर. राजकारण असेल किंवा समाजकारण असेल आणि परिवार, हे दोन्ही कसं बॅलन्स केलं?
माहेरचंही अशाच प्रकारचं कुटुंब होतं, पण माहेरी सुद्धा राजकारणापेक्षा समाजकारणच जास्त असायचं. पहाटे साडेपाच पासून म्हणजे राबता असायचा घरामध्ये, त्याच्यामुळे लोकांचं येणं जाणं असायचं आणि तेव्हापासूनच म्हणजे चोवीस तास आम्ही म्हणजे समाजकारण चालायचं, कारण लोकांची ये जा आणि लोकांसाठी करत राहणं मला लहानपणापासूनच बघत आल्यामुळे इकडे सुद्धा ह्या गोष्टी जेव्हा घडाय घडायच्या तेव्हा मला मला असं फारसा म्हणजे वेगळं काही वाटलं नाही.
काटेवाडी पॅटर्न बद्दल आपण आता बोललो, तर हा काटेवाडी पॅटर्न नक्की काय आहे? स्वच्छता असेल, आरोग्य असेल आणि त्याबरोबरीनं खास करून महिलांनाही या पॅटर्नमध्ये जास्त महत्वाचं स्थान होतं, त्यामुळे हा पॅटर्न आम्हाला विस्ताराने ऐकायला नक्की आवडेल.
ग्रामस्वच्छता अभियानाची चळवळ Maharashtra मध्ये सुरू झाल्यानंतर मलाही आपल्या घरापासून ह्या गोष्टी करायची इच्छा झाली आणि आम्ही असंच ठरवलं की आपण काटेवाडीपासून ग्रामस्वच्छतेची सुरुवात करूया. पण ग्रामस्वच्छतेची सुरुवात करत असताना आम्ही जेव्हा आमच्या गावाचा सर्वे केला तेव्हा अशाच लक्षात आलं की माझ्या गावामध्ये ऐंशी टक्के लोकांकडे शौचालय नाही. आणि त्याच दरम्यान केंद्र सरकारची निर्मल ग्राम योजना, जी की सॅनिटेशनवरती काम करायची, ती सुरू होती. आणि मग आम्ही संत गाडगे महाराज स्वच्छता अभियान जरा बाजूला ठेवलं आणि निर्मल ग्राम योजना सुरू केली, जिच्या जिच्यामुळे की आमच्या गावामध्ये शंभर टक्के शौचालय आम्ही केली. आणि बघता बघता एक एक योजना करता करता आम्हाला अनेक मार्ग सापडले की जे वृद्धांना, महिलांना, छोट्या मुलांना उपयोगाची होती. कारण जिथे स्वच्छता तिथे आरोग्य, आणि तिथेच मग आरोग्याचे विषय एकदा मिटले की बाकी सगळ्या गोष्टी सुरू होतात. एवढा करोनाचा काळ आला तरी सुद्धा आमच्या गावात अतिशय कमी प्रमाणात म्हणजे लोक लोकांपर्यंत ह्या गोष्टी, करोनाची साथ वगैरे किंवा चिकनगुनियाची साथ खूप कमी लोकांना त्रास झाला, कारण ही स्वच्छता आणि सॅनिटेशनचं निर्मल ग्राम योजनेचं आम्हाला राष्ट्रपतीचं पारितोषिक मिळालं. त्याच्यानंतर काही वर्ष काही दिवसातच आम्हाला Maharashtra चं ग्रामस्वच्छता अभियानाचा पुरस्कारही मिळाला. Maharashtra तलं एकमेव असं गाव आहे की त्याला पंचवीस लाखांचा ग्रामस्वच्छता अभियानाचं पुरस्कार मिळाला. त्याचाही आम्हाला अभिमान वाटतो. ह्याच्यानंतर आम्ही इको व्हिलेज केलं, काटेवाडीचं इको व्हिलेज केलं आणि ही संकल्पना तशी नवीन होती. अनेक गोष्टी आम्ही तिथे नवनवीन गोष्टी करण्याचा प्रयत्न केला. आपल्याला माहिती आहे की प्रदूषण फक्त धुरानेच होत नाही किंवा बाकीच्या प्लास्टिकच होत नाही, तर शेतात पिकांवर मारलेल्या औषधांनीही होतं, जंतुनाशकांनीही होतं, गुरांच्या गोठ्यामध्येही होतं. तर फक्त प्रदूषण हे शहरांमध्येच नसतं, ते खेड्यापाड्यांमध्ये सुद्धा असतं. तर अशावर वरती आम्ही काम केलं. ओढ्या, नाले, रस्त्यांचे इथल्या इथल्याही गोष्टींवरती आम्ही काम केलं. अशा अनेक शेतीविषयक गोष्टींवरती आम्ही काम केलं. अशा विविध छोट्या छोट्या गोष्टींवर सुद्धा आम्ही काम केल्यामुळे मग आमचं गाव पर्यावरण ग्राम हा आम्हाला किताब मिळाला. आणि त्याच्यानंतरच जेव्हा जयंत पाटील साहेब ग्रामविकास मंत्री होते, त्यांनी हीच आमची योजना Maharashtra सरकारतर्फे पर्यावरण संतुलित ग्राम योजना म्हणून संबंध Maharashtra भर राबवली. आणि याचा नक्कीच आम्हाला अभिमान आहे की एखादी आपली एखादी आयडिया संबंध Maharashtra भर राबवली जाते, याचा आम्हाला नक्कीच अभिमान आहे.
नक्कीच एक बीज,
आणि असे एक छोटे छोटे पॅटर्न जेव्हा आपण, मी फार मोठ्या गोष्टी नाही, पण असे छोटे छोटे पॅटर्न राबवले आणि ते यशस्वी केले, याचा आम्हाला नक्कीच अभिमान आहे.
तुम्ही जे म्हणताय ते अगदी खरंच बरोबर आहे की एखादं बीज आपण लावलं आणि त्याचं झाड झालं आणि त्या झाडाची सावलीमध्ये सगळेच विसावतात तेव्हा नक्कीच आनंद होतो. मी थोडंसं महिला सक्षमीकरणाकडे येते, कारण आपण जेव्हा पुरुषांच्या जगामध्ये वावरतो तेव्हा काम करताना बऱ्याचदा आपल्याला असं होतं की अगदी रस्त्यावरही एखादी महिला ड्रायव्हर असेल तर आपल्याला कम्फर्ट वाटतो, किंवा बसमध्ये बसताना एखादी महिला असेल तर आपल्याला ऑटोमॅटिक कम्फर्ट वाटतो.
बरोबर.
तर थोडंसं महिला सक्षमीकरणाकडे तुम्ही नक्की कसं बघता आहात?
आपल्याला माहिती आहे की मी काटेवाडीला सुद्धा काम करताना बचत गटाची चळवळ राबवली. महिलांना बरोबर घेऊनच काम केलं पाहिजे, तरच प्रत्येक गोष्टी पुढे येतात. एक महिला शिकली तर तिचं घर शिकतं आपण म्हणतो, तसं मी महिला एकत्र घेऊन काम केलं. आणि आतू आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की मी टेक्स बारामती हायटेक टेक्स्टाईल पार्कची चेअरपर्सन असल्यामुळे तिथेही साडेतीन हजार महिला काम करतात. आणि का त्या महिला काम करत असताना त्यापूर्वी कुठेतरी भांडी धुणी करायच्या किंवा रानात खुरपायला जायच्या. आज त्या महिलांना दहावी बारावी शिकलेल्या होत्या किंवा काही ग्रॅज्युएट झालेल्या होत्या, पण त्यांना व्यवसायाच्या संधी नसल्यामुळं त्या इतर कामं करायच्या. पण आता त्यांना व्यवसायाची संधी मिळाल्यामुळे प्रशिक्षण देऊन आपण त्यांना चांगल्या मोठ्या कंपन्यामध्ये ते काम त्या काम करतात. अतिशय स्वाभिमानाने सावलीमध्ये चांगल्या पगाराच्या नोकरी त्यांना चांगला पगार मिळवतात. त्याच्यामुळे त्या अतिशय सक्षम झालेल्या आहेत आणि त्या अतिशय स्वाभिमानाने जेव्हा स्वतःच्या छोट्याशा गाडीवर स्वतः कमवलेल्या पैशातून अतिशय आई म्हणजे दिमाखात जातात, आयटीत जातात, तेव्हा त्याच्याकडे बघून खरंच मनापासून समाधान होतं की एक म्हणजे महिला सक्षम झाली म्हणजे तिचा जो थाट असतो, तिचा जी मान उंच उंचावलेली असते समाजामध्ये, ते एक वेगळं समाधान असतं.
आयटीत जातात मस्त. खरंय अगदी
आणि एवढ्या महिलांना काम मिळतं, एवढे एवढे परिवार सक्षम होतात, याच्यासारखी चांगली गोष्ट नाही ना. आणि ह्यालाच सक्षमीकरण म्हणतात.
अगदीच आहे. महिला सक्षमीकरणाच्या व्याख्या खूप मोठमोठ्या आहेत, पण तुम्ही ते नक्कीच करून दाखवलेलं आहे मला असं वाटतं. याच्यातल्या कुठल्या महिला भेटल्यात आणि तुम्हाला असं म, कुठला प्रसंग तुम्हाला आठवतोय?
प्रत्येक वेळी म्हणजे महिला भेटतात आणि खूप समाधान आणि म्हणजे अगदी गहिवरून येतात की आम्ही तुम्ही आमच्यासाठी म्हणजे हे जे करून ठेवलेलं आहे ते म्हणजे जेव्हा परिवार आणि त्या स्वतः प्राऊड फील करतात तेव्हा त्यांना नक्कीच एक आधार वाटतो. आणि खूप सगळ्या जणी अशा म्हणजे म्हणजे अगदी त्यांना असं वाटतं की आम्ही तुमच्यासाठी काय करावं, इतक्या त्या म्हणजे समाधानी असतात, कृतकृत्यच असतात.
कृतकृत्य झाल्यासारखं वाटत त्यांना.
कारण त्यांचा म्हणजे पूर्ण घर त्यांच्यावर अवलंबून असतं, त्यांचा परिवार अवलंबून असतो, त्यांची मुलं, त्यांचं राहणीमान उंचावल्यानंतर किंवा त्यांना त्यांच्या सगळ्या गरजा, मूलभूत गरजा भागल्यानंतर अजून काय हवं असतं.
अगदीच महिलांच्या अपेक्षा तशा खूप थोड्या असतात आणि आपलं कुटुंब सावरावं असंच त्यांचं म्हणणं असतं.
बरोबर.
आणि हे सगळं समजावून घेण्यासाठी मला असं वाटतं तुम्ही अ, बोलता कमी आणि ॲक्शन थ्रू जास्त बोलता. तुमच्या या सगळ्या विजनला मॅक्स Maharashtra तर्फे शुभेच्छा. Thank you so much.
Thank you so much. Thank you.